स्मशानभूमी घाट जो परिसर आहे पिंपळगावचा, तो पाण्यात गेल्यामुळे येथील ग्रामस्थांना अंत्यविधी बैलगाडा घाटाच्या तीरावर करावं लागतात, हे समोर दृश्य दिसत आहे. कारण मोठ्या प्रमाणात पाणी सर्वत्र असल्याने बैलगाडा घाट किंवा स्मशानभूमीत घुसल्याने तेथे अंत्यविधी करणं शक्य नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी गावातील ज्येष्ठ व्यक्ती जे आरगडे बाबा आहेत किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश आरगडे यांचे वडील यांचं निधन झालं आणि स्कूल कमिटीचे अध्यक्ष, तर त्या पद्धतीने आपण त्यांचं अंत्यविधी पाहत आहे. पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव येथील घोडनदी पात्रात आहे, जिथं स्मशानभूमी, त्या स्मशानभूमीचा परिसर किंवा जो बैलगाडा घाट आहे, हा बैलगाडा घाटाचा परिसर सुद्धा आता पाण्यामध्ये गेलेला आहे. जवळ निम्मा भाग पाण्यात गेलेला आहे. आणि जे स्मशानभूमी किंवा इथं जे सुशोभीकरण केले ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून, तो परिसर संपूर्ण दिसतोय बघा. आता पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे. आणि जे बैलगाडा घाट जो आहे तो तिथून बैलगाडा सोडतात किंवा तिथून ते खर्च करून जातात, ती बैठक व्यवस्था सुद्धा पाण्यात आहे. आणि अशा पद्धतीने पाण्यात सुद्धा सर्व पाण्यात दिसतात. आणि पलीकडे खडकीचा जो राजवाडा आहे तर ते सुद्धा पाण्यात दिसतंय. म्हणजे मोठ्या प्रमाणात घोड नदीला पूर आलाय. आज रविवारी साधारण दुपारनंतर 3-4 नंतर भरपूर पाणी वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले, ग्रामस्थ सांगितले. आता आपण तिथं नेमकं कधी पाणी आले किंवा काय याबाबत माहिती घेऊया. एक मिनिट. वसंतराव राक्षे जे माजी ग्रामपंचायत उपसरपंच आहेत ते इथे आहेत, ते पाण्याबाबत किंवा या पुराबाबत माहिती सांगतील. बोला.
मी वसंत बहादूर राक्षे, विद्यमान ग्रामपंचायत उपसरपंच, गेले 30 ते 40 वर्ष या ठिकाणी काम करत असताना आज या ठिकाणी घोड नदीच्या पवित्र तीरावरती या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी बैलगाडा घाट आहे, स्मशानभूमी आहे, पिंपळेश्वराचं मंदिर आहे. जवळजवळ 93 सालानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी हा पूर या घोड नदीला आलेला आहे. जरी या ठिकाणी पूर आलेला असला तरी परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना ज्याची पाण्याची गरज आहे, ही पाण्याची गरज आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी सर्व या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांची गरज भागलेली आहे. आणि याच गरजेमधून या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्याचा शेतकरी या ठिकाणी आपली या ठिकाणी शेती असेल, इतर व्यवसाय असेल, हे या ठिकाणी या माध्यमातून पार पाडणार आहेत. तरी या ठिकाणी जे पाऊस झालेला आहे हा शेतीसाठी पूरक आहे. हा जरी या ठिकाणी झाला असला, जास्त पाऊस असला, परंतु शेतीसाठी हा नक्कीच चांगला आहे, एवढंच मनोगत या ठिकाणी मी सांगतो.
बघा, जे वसंतराव राक्षे आहेत त्यांनी हा पाऊस उपयुक्त असल्याचं सांगितलंय. आता माझ्या शेजारी अनिल चव्हाण आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, नेहमी गावाच्या जडणघडणीत किंवा इतर याच्यात त्यांचा नेहमी सहभाग असतो. ते आता या पुराबाबत माहिती सांगतील. बोला.
या ठिकाणी आत्ता जो घोड नदीला पूर आलेला आहे आज रविवारी, तो गेले 31 वर्षापूर्वी अशाच प्रकारचा याच्यापेक्षा मोठा पूर या ठिकाणी आला होता आणि त्यावेळी आमचा जो बेट परिसर होता आणि समोर खडकी गावची जी तटबंदी होती त्याच्या आत पाणी गेलं होतं आणि त्यानंतर हा पूर आलेला आहे. या ठिकाणी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग झाल्यामुळं आणि गेली 2-3 दिवस सतत पाऊस असल्यामुळं या ठिकाणी पाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आमच्या गावाला प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद असल्यामुळं असं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. फक्त आज एक ज्येष्ठ नागरिकाचा गावातील या ठिकाणी निधन झालं. त्यांना स्मशानभूमी पाण्याखाली गेल्यामुळं आम्हाला तो विधी या घाटाच्या तोंडावर घ्यावा लागला. घाटातसुद्धा जवळजवळ 40 फुटापर्यंत पाणी गेले. परंतु या ठिकाणी हा पाऊस शेतकऱ्यांसाठी चांगला आहे, परंतु नुकसान न झाल्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ या दृष्टीने समाधानी आहोत.
काय नाव तुमचं? बोला बोला, कोण बोलणार? बोला बोला, काय नाव तुमचं?
हा, मी शिवाजी पोखरकर.
हा, काय मत आहे? पाऊस चांगला झाला, पूर आला, काय मत आहे?
हा पाऊस चांगला झालेला आहे, पाणी पण आले भरपूर नदीला, काय लोकही समधी समाधानी पाऊस जास्त झाल्यामुळं. काय
तरकारी पिकाला काय फायदेशीर आहे का?
तरकारी पिकाला थोडीशी नुकसान पण आहे, थोडा फायदा आहे आणि थोडी नुकसानही बी आहे. काय म्हणजे एक तर असं काय बा 100% नुकसान आहे असंही नाही, 50% नुकसान आहेच पावसामुळं, पाऊस जास्त झाल्यामुळं. पण आता कसं आहे, पाऊस तर पाहिजेच शेतीला, पाऊस असल्याशिवाय तर काही शेतीमध्ये माल आपण काही करू शकत नाही. पाणी जर असेल तर माल आपण पिकू शकतो.
तर एकंदर आता सर्व शेतकऱ्यांनी सांगितलंय का हा पाऊस उपयुक्त आहे. बघा, ही स्मशानभूमी आता पाण्यात गेल्यामुळं एक अंत्यविधी इथं चालू आहे, तो जो बैलगाडा घाटाचा कठाडा आहे तिथं घ्यावा लागला. म्हणजे एवढा पुराचं पाणी आलंय, खबरदारीची उपाययोजना म्हणून तिथं तो अंत्यविधी एकदम व्यवस्थित झालेला आहे. तसं काय कुठलंही नुकसान झालेलं नाही. हे जे पाणी आलंय किंवा जो पूर आलाय हे खळबळून जर जे जलपर्णी आहे किंवा जे इतर पाण्यातल्या जे वनस्पती आहेत किंवा जे वाळूचे काही खड्डे होते ते पूर्णपणे आता वाहून गेलेले आहे. आणि